नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या दरम्यान एक मुद्दा चर्चेला आला, तो म्हणजे महाराष्ट्रामधील जे एकूण 41 शासकीय मेडिकल कॉलेजेस आहेत, जिथं की MBBSचे सीट्स आहेत, अशा या 41 कॉलेजपैकी 30 कॉलेजला NMCकडनं जे ते नोटीस आलेली आहे. जे इन्स्पेक्शन दरवर्षी होतं, रिन्युअल ज्याला आपण म्हणूया, इयरली जे ॲन्युअली जे रिन्युअल होतं परमिशनचं सीट्सच्या संदर्भाने, तर ते परमिशन देत असताना तिथल्या काही बाबी चेक केल्या जातात, जसं की प्राध्यापक सगळे उपलब्ध असतात का, त्यानंतर सगळे आवश्यक तो स्टाफ रिक्रूट केलेला आहे का, मुलांसाठीच्या संदर्भाने सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत का. आणि या सगळ्या सुविधा उपलब्ध आहे की नाही हे चेक करत असताना बऱ्याचशा त्रुटी त्या ठिकाणी जे कमिटी असते त्यांना निदर्शनास आल्या आणि त्या संदर्भानं जे ते NMCकडनं या 30 कॉलेजेसला नोटीस ऑलरेडी इश्यू झालेली होती. ही न्यूज ऑलरेडी आठवड्याभरापूर्वीची आहे. त्यानंतर ही पेपरमध्ये पण आलेली होती, परंतु आपल्या वतीनं यावर कुठलाही व्हिडिओ आपण पोस्ट केला नाही, कारण ही सिच्युएशन फार पॅनिक क्रिएट करणारी असते. येणाऱ्या काळात हे प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेले असतात, परंतु तो जो विषय असतो की जो की आज महाराष्ट्रात अनेक विद्यार्थ्यांना MBBSला गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळेल ही बाब माहिती आहे किंवा जे सीट्स उपलब्ध आहेत त्याच्यावर तोडगा निघून ह्या त्रुटींची पूर्तता शासनाच्या वतीनं वेळोवेळी केली जाते आणि हे राऊंडमध्ये पण उपलब्ध होतात. आज जर आपण हा व्हिडिओ विद्यार्थी व पालकांना शेअर केला तर त्यातून बराचसा तणाव पालकांमध्ये तयार होतो, विद्यार्थ्यांमध्ये तणाव तयार होतो आणि आपलं नेहमीच कर्तव्य राहिलेलं आहे की आपण पालकांना आणि विद्यार्थ्यांना टेन्शन क्रिएट होईल अशा गोष्टी लवकर म्हणजे असं त्या पद्धतीनं प्रेझेंट करत नाही किंवा शेअर करत नाही. परंतु आज हा विषय फार महत्त्वाचा होता की जो विधानसभेमध्ये पण आला आणि मग थोडक्यात हे याचा नेमका अर्थ काय आपण घ्यायचा, पालकांनी यातून काय पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्या, हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. मुळामध्ये आता महाराष्ट्रामध्ये एकूण 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. साधारण जे 30 कॉलेजेसला NMCकडनं नोटीस मिळाली ती नेमकी कशाच्या संदर्भाने ते थोडक्यात समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी घाईघाईमध्ये गरजेनुसार आवश्यक होतं, खूप मुलांचा ॲडमिशनचा प्रश्न होता आणि समोर इलेक्शन होतं, बरेचसे कॉलेजेस अनेक वर्षापासून प्रलंबित होते किंवा प्रस्तावित होते. त्यामुळे मागच्या वर्षी पहिल्या टप्प्यामध्ये गव्हर्नमेंट मुंबई GT कामा रुग्णालय आणि नाशिक गव्हर्नमेंट हे दोन कॉलेज अनाऊन्स झाले. पुढच्या टप्प्यामध्ये 8 मेडिकल कॉलेजेस जे आहेत शासनाकडनं अनाऊन्स करण्यात आले, म्हणजे जवळजवळ 900 सीट्स ह्या मागच्या वर्षी MBBSच्या शासकीय कॉलेजच्या वाढल्या.
या कॉलेजला परमिशन देत असताना, मान्यता देत असताना काही अटी शर्ती असतात. त्या अटी शर्तीची पूर्तता या मागच्या वर्षभरामध्ये होणं अपेक्षित होतं किंवा यापूर्वी ऑलरेडी जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, जे शासनाच्या वतीनं गव्हर्नमेंट कॉलेजेस रन केले जातात, त्या ठिकाणी सुद्धा जी काय आवश्यक स्टाफची पूर्तता असेल, मग तो वेगवेगळ्या स्टाफच्या संदर्भात असतो, नर्सिंग स्टाफ असेल, पॅरामेडिकल स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, इतर जो काय सपोर्टिंग स्टाफ असेल, याची आवश्यक ती भरती प्रक्रिया राबवून ही जागा सगळ्या भरल्या जाव्यात हे NMCला अपेक्षित आहे. यासोबतच इतर ज्या सोयीसुविधा विद्यार्थ्यांना मिळाल्या पाहिजे, जसं की वसतिगृह असेल किंवा इतर सगळ्या सोयीसुविधा असतील, ह्या बाबींच्या संदर्भात दरवर्षी हे इन्स्पेक्शन होतं. हे काय यावर्षी झालं असं नाही. जेवढे काही मेडिकल कॉलेजेस असतील, फार्मसी कॉलेजेस असतील, याचं ॲफिलिएशन दरवर्षी रिन्यू होतं. दरवर्षी या ठिकाणी येऊन कमिटी इन्स्पेक्शन करते. त्याचा जो काय रिमार्क असेल तो वरती प्रेझेंट केला जातो आणि मग NMCकडनं जे येतं त्या त्या कॉलेजचं जे काय ॲफिलिएशन आहे ते कंटिन्यू केलं जातं. कुठं सीट इन्क्रीजच्या संदर्भानं प्रस्ताव असतो कॉलेजचा, मग तिथं जर ती आता सगळ्या सुविधा उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी सीट वाढीसाठी परमिशन मिळते. काही ठिकाणी आवश्यक त्या सोयीसुविधा नसेल तर सीट डिक्रीजसुद्धा केल्या जातात. हे सगळे जे विषय आहे, NMCकडनं आठवड्याभरापूर्वीच हे याच्या संदर्भानं शासनाकडनं म्हणजे या कॉलेजेसला नोटीस गेलेली होती NMCकडनं. आज विधानसभेत तो मुद्दा आलेला आहे आणि राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी जो तो शब्द दिलेला आहे की जे काय अधिवेशन संपता संपता या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आवश्यक ती पावले उचलले जातील आणि शासन जे आहे तर कोणत्याही परिस्थितीत एवढ्या सगळ्या सीट्स धोक्यात येऊ देणार नाही. शेवटी विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार त्या ठिकाणी होईल आणि जे शासनाचे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी जे काय आवश्यक ज्या परिपूर्ती आहेत किंवा जे काय रिक्वायरमेंट आहे ते फुलफिल करून निश्चितपणे हे कॉलेजेस जे आहेत ते यावर्षीसुद्धा राऊंडमध्ये असेल. दरवर्षी काही ना काही असे कॉन्ट्रोवर्सीज होतात. 2-3 वर्षापूर्वी असंच ACPM धुळेचं सडन इन्स्पेक्शन झालेलं होतं. अर्थात ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेज होतं आणि त्या ठिकाणी आवश्यक तो स्टाफ, त्या दिवशी सणाचा दिवस काहीतरी होता आणि त्या कारणास्तव काही लोक गैरहजर होते, परंतु त्या ठिकाणी खूप स्ट्रिक्ट कारवाई करण्यात आली होती. अर्थात मग ते कॉलेज कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्यांना ते तिसऱ्या चौथ्या राऊंडमध्ये ते कॉलेज आलं आणि ॲडमिशनसुद्धा मिळालं. थोडक्यात सांगायचा विषय आहे की जरी आता ही न्यूज खूप पॅनिक क्रिएट करणारी असेल की महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजच्या 3000 सीट धोक्यामध्ये आहेत, तरी घाबरू नका. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवर तोडगा निघतो. जिथं जिथं जे जे काय आवश्यक पावलं आहेत ते उचलले जातात शासनाकडनं, कारण हा खूप मोठा सीट्सचा विषय आहे आणि हा कुठल्या एखाद्या कॉलेज संबंधी असता विषय तर ठीक आहे, काही कारवाई लगेच होणार नाही, परंतु 30 मेडिकल कॉलेजेस म्हणजे मुळात सगळे गव्हर्नमेंटचे कॉलेजेसच 41 आहेत, त्याच्यापैकी 30 कॉलेजला या सगळ्या बाबींच्या बाबतीत उणीव काही गोष्टी जे आहेत तर त्या ठिकाणी सापडलेली आहे कमिटीला, त्यामुळे जे आहे त्यांनी ही नोटीस दिलेली आहे. सो आपण असा अपेक्षा व्यक्त करूया की लवकरात लवकर शासनाकडनं या संदर्भाने योग्य ती पावले उचलले जातील आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल तेव्हा पहिल्या राऊंडपासून आपल्याला हे मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये उपलब्ध असतील असं आपण या ठिकाणी गृहीत धरूया. Hope for best. आणि लवकरच जे तर NTAकडनं जे तर काय नेमकं पुढची प्रक्रिया असेल त्याबद्दल सुद्धा गाईडलाईन येईल. जशी ती गाईडलाईन येईल, आपल्यापर्यंत नक्की मी पोहोचवेल. तुर्तास महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे 30 कॉलेजेसला नोटीस आलेली आहे त्यावर नक्की तोडगा निघेल आणि त्या सीट्स महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये उपलब्ध असतील अशी पॉझिटिव्ह नोट तुम्हाला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.